नाशिक जिल्ह्यात शिवसेनेची पहिल्या शाखेची स्थापना देवळालीत झाली आणि गेल्या 30 वर्षांपासून देवळाली हा भाग शिव आणि शिवसेना प्रमुखांना मानणारा म्हणून ओळखला जातो. नाशिक लोकसभा मतदारसंघातून यापूर्वी संसरीचे राजाभाऊ गोडसे खासदार झाले. त्यांच्यानंतर हेमंत गोडसे यांनी खासदारकीच्या रूपानं लोकसभेचा गड शाबूत ठेवला. गावातून तिसऱ्यांदा उमेदवारी मिळवणारे हेमंत गोडसे यांनी आपल्याच संसारी गावातूनच प्रचाराचा श्रीगणेशा केला. यावेळी आमदार योगेश घोलप, दिनकर पाटील, सचिन ठाकरे, विलास शिंदे, संसारीचे सरपंच युवराज गोडसे, सरोज आहिरे, दिनकर आढाव उपस्थित होते. गावातील श्री गणेश मंदिर तसंच हनुमान मंदिरात दर्शन घेऊन सामूहिक आरती करण्यात आली.
यांना विनंती त्यांनी या महापुरुषांच्या पुष्पहार अर्पण करायचा आहे व समोर उभ्या असलेल्या या सर्व युतीच्या पदाधिकाऱ्यांना करून आपल्या या जाहीर या दिनकरराव आढाव, त्याचप्रमाणे महानगर
शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्यासह RPIच्या मान्यवरांनी गोडसेंनाच विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला.
तुमचं काम नरेंद्र मोदी साहेबांनी इतकं सोपं करून ठेवलेलं आहे, इतकं चांगलं काम या देशामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून आज आपण सर्वत्र पाहत आहात की सर्वत्र आपण जर पाहिलं तर मोदींशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणूनच महाराष्ट्रामधील हे जे काही नेते आहेत, जाणकार नेते, माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा उद्धवजी ठाकरे असतील, यांनी खऱ्या अर्थानं जर मोदीजींना पंतप्रधान करायचं असेल आणि ह्या महाराष्ट्रामधून खऱ्या अर्थाने शिवसेना बीजेपीची ताकद निर्माण करायची असेल तर त्याकरताच ही युती केलेली आहे. आणि म्हणून आप्पा तुम्ही अत्यंत भाग्यवान आहात. मी तुम्हाला 8 तारखेच्याच कार्यक्रमाच्या दिवशी सांगितलं, 8 तारखेला आचारसंहिता होण्याच्या अगोदर आमच्या मॉडेल कॉलनी येथे गणपती मंदिराच्या सभा मंडप भूमिपूजनाचा कार्यक्रम होता. आप्पांना मी सांगितलं होतं त्याच दिवशी की आप्पा तुम्हाला तिकीट हे 100% मिळणार आहे, तुम्ही भाग्यवान आहात. कारण ह्या मतदारसंघामध्ये काम करताना आप्पांनी चांगल्या प्रकारे जनतेची नाळ ओळखून काम केलेलं आहे. पूर्वी कधी नाशिक महानगरपालिकेमध्ये खासदार काम करीत नव्हतं, ग्रामीण भागामध्ये काम करायचे, परंतु हेमंत आप्पांनी आमच्या वार्डामध्ये सुद्धा मोठ्या सभामंडप, त्याचप्रमाणे 5 कोटीचं इंडोर स्टेडियम या आप्पांच्या माध्यमातून झालेले आहे. आणि म्हणून ग्रामीण भागाशी असेल, शहरी भागाशी असेल, एक वेळेस आप्पा कमी बोलत असतील परंतु त्यांचं काम बोलतंय आणि हे काम पाहूनच माननीय उद्धवजी ठाकरे यांनी पुन्हा उमेदवारी आणि तुमच्यावर एक विश्वास टाकलेला आहे आणि या विश्वासाला पात्र राहून मागच्या वेळेपेक्षाही प्रचंड मतांनी हेमंत आप्पाला निवडून द्यायचे.
जनार्दनजी पवार हे इथं आलेले आहेत, त्यांनी कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे.
जनार्दनजी पवार सिन्नरचे पदाधिकारी त्यांचाही स्वागत सत्कार.
त्याच्या मागच्या 5 वर्षापूर्वी हेमंत आप्पा हे दुसऱ्या पक्षाकडे लढले, परंतु 2014ला ते शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाकडनं लढले आणि त्या पश्चिम विधानसभेची जबाबदारी आमच्याकडे असताना कुठलाही आप्पांचा अनुभव आम्हाला माहीत नसताना सर्वात जास्त लीड 97,000 मतं आम्ही त्या ठिकाणी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी शिवसेनेला दिली. आणि शेवटी शेवटी ती निवडणूक हेमंत आप्पा गोडसेंचा स्वभाव, हेमंत आप्पा गोडसेंच्या कामाची पद्धत, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं काम आणि यामुळे सर्व निवडणूक ही शिवसैनिक आणि नागरिकांनी हातामध्ये घेतली होती. आणि आता त्या गोष्टीला 5 वर्ष होत आहेत आणि पुन्हा एकदा जे सर्वांना अपेक्षित होतं, मी खरं तर आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की सगळ्यांना इच्छुक अनेक असतात, परंतु आदरणीय हेमंत आप्पांचं काम, हेमंत आप्पांचा स्वभाव ओळखून त्यांनी पुन्हा एकदा हेमंत आप्पांना या लोकसभेची उमेदवारी बहाल केली आणि सगळ्यांना एक आनंद उत्साह सगळ्यांनाच झाला. आणि आता तर खऱ्या अर्थानं सांगावंसं असं वाटतं की अण्णा सुद्धा आमच्या बरोबर आहेत आणि आता या नाशिक पश्चिम मतदारसंघामधून कमीत कमी आपल्याला 1.5 लाखाचा मतदानाचा लीड या ठिकाणी आपण तुम्हाला मिळेल यात शंका नाही. कारण मागच्या वेळेस अण्णांचा सपोर्ट होता, परंतु त्यांचा नाविलाज होता आणि त्यांच्या मनाची चीड होती, तीच चीड आपल्या मनात होती सर्वांच्या. परंतु शेवटी सगळ्यांना मिळून एक कोणा तरी शेवटी अण्णांनी थांबून घेतलं आणि नंतर अण्णांनी आप्पाला सपोर्ट केला, हे सगळं सगळ्यांना माहित आहे अण्णासाहेब. परंतु आता खऱ्या अर्थानं आपण एकत्र येऊन या ठिकाणी मागचा रेकॉर्ड आपण जास्तीत जास्त कसंही नाशिक पश्चिम मधून आपल्याला हेमंत आपल्याला आपण लीड देता येईल. मला चांगलं आठवतं, समोरचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांना 40,000 मतं होती, हेमंत आप्पांना 97,000 मतं होती, म्हणजे 57,000चा लीड हा काही मतदारसंघापेक्षा सर्वात जास्त लीड त्या ठिकाणी होता आणि यापुढे त्याच्यामध्ये डबल वाढ राहील एवढं मी या ठिकाणी आश्वासित करतो.
यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज मंचावर उपस्थित सर्व इतिहास घडला आणि दिग्गज उमेदवाराला चारी मुंड्या चेत करून आपण 2-2.5 लाखाच्या फरकाने त्या ठिकाणी निवडून आलो. आणि आज देखील सामान्य माणसाच्या प्रत्येकाच्या मनात एकच शब्द आहे की हेमंत आप्पा हे रिपीट होणार. नाशिकमध्ये इतिहास जर घडवणार असेल तर हेमंत आप्पा गोडसेंच्या रूपाने येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. बऱ्याच सर्व मान्यवरांनी मार्गदर्शन केले. प्रचाराची भाषणं अजून मुद्देसूद आपल्याला करायला बराच पुढे वेळ आहे. आपण संसारी गावात भाषण करतोय आणि हे आपण घरातल्याच लोकांना सांगतोय. प्रचाराची ज्यावेळी सुरुवात होईल हे सगळे बसलेले पूर्ण लोकसभेच्या तालुक्यामध्ये घरोघरी जाऊन हे सर्व आपले लोक प्रचार करणार आहे.
ग्रामदेवाचं वैशिष्ट्य आपण सांगितलं की प्रचाराची सुरुवात लोकसभेच्या उमेदवारी मग वंदनीय राजाभाऊ गोडसे असतील, हे देखील इथे दर्शन घेऊन आपण प्रचाराची सुरुवात करायचो. आणि आज देखील आपण इथे नारळ फोडलं आणि माझी जबाबदारी डबल वाढली की पहिले नारळ माझ्या हाताने फोडलं. त्याच्यामुळे कुठल्याही बाबतीत कमी न पडता जास्तीत जास्त मताधिक्याने आपण आपल्या उमेदवाराला, आपल्या आप्पांना पुन्हा आपली सेवा करण्याची संधी देऊ.
अण्णा मला उभं राहायचं म्हणलो, कसा राहतो, तिकीट आहे का म्हणे नाही. म्हणलं मग तू चहा पाजला त्याचे पैसे घे, पण आम्ही तुझ्या बरोबर राहणार नाही. युतीतला उमेदवार जो असेल त्याच्याबरोबर आम्ही राहणार. आणि म्हणलो माणिकराव आपण बरोबरचे एका वयाचे आहोत, लागल्यास तुम्ही राज्यसभेवर जा, विधान परिषदेवर जा, आपण हेमंत आप्पाला खूप मतांनी निवडून आणू आणि हेमंत आप्पाला घेऊन जाऊ आणि तुला काय व्हायचं ते होय, पण उभा राहू नको. अजूनही दोन तीन नाव ऐकतोय मी, आता नाव घेत नाही. आपण फक्त एकच लक्ष ठेवायचं, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या देशाचे भाग्यविधाते नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आणि उद्धवजी ठाकरे, रामदासजी आठवले साहेब, ही माणसं काम करणारी आहेत, दिलेला शब्द पाळणारी आहेत. यांनी युती जी केली त्यांच्या स्वतःसाठी नाही, या देशाच्या सर्वांगीण विकासासाठी केलेली आहे. तुम्ही कधी ऐकलं का हो या लोकांनी कोणाला दमबाजा केला, या लोकांसारखा जातीवाद धर्मवाद केला? सर्वांना बरोबर घेऊन जायचं काम केलं. तुम्ही बघा आता रीतसर लिहिलं जातंय, दुसऱ्यांदा खासदार होत नाही. मला एक जाणीव आहे, पण मी बघितलं की शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आणि RPI ही तेवढ्या पुरती भांडणार, परंतु एकदा कामाला लागल्यावर आपण जसं बैल, दोन बैल असतात, नांगर जुतला जातो आणि त्याच्या खांद्यावर जूट ठेवल्यावर तो त्या शेवटचा तास ओतडल्याशिवाय राहत नाही. अशी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना RPI आपण 4-5 लाख मतांनी निवडून आल्याशिवाय राहणार नाही. काळजी करू नका, हा इतिहास होणार आहे.
खासदार हेमंतप्पा गोडसे यांच्या प्रचाराचं शुभारंभ संसारी गावचं ग्रामदैवत हनुमान मंदिरामध्ये आज सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये श्रीफळ वाढून संपन्न झालं. आपल्या सर्वांना माहिती आहे की देश एक वेगळ्या घडामोडीवर घडत असताना या पार्श्वभूमीवर ही निवडणुकीला आपण 17व्या लोकसभेच्या सामोरं जात आहोत.
ही ऐतिहासिक निवडणूक नाशिक दृष्टीने ठरणार आहे. याचं मुख्य कारण असं की एकीकडे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं सुशासन, राज्यामध्ये शिवसेना भाजप आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील असलेलं सरकार यांच्या योजना आणि त्यातल्या त्यात कार्यसम्राट म्हणून ओळखले जाणारे खासदार हेमंत आप्पा गोडसे यांनी या सर्व भागांचा विचार करून, या सर्व योजनांचा विचार करून सर्व घटकांसाठी, सर्व समाजासाठी आणलेले विविध विकास काम, मला खात्री आहे की शिवसेना भाजप RPI युती, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नेते मंडळी, आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय दानवे साहेब यांच्या सर्वांच्या जीवावर निश्चितच हेमंत आप्पा प्रचंड मताधिक्याने निवडून येतील. गत वेळेसपेक्षा सुद्धा 1 लाख जास्त मतांनी निवडून येतील अशी मी तुम्हाला खात्री बाळगतो आणि इतिहास या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये घडवतील अशी आम्हा सर्वांना खात्री आहे.
या प्रसंगी बाबुराव मोजाड, दत्ता गायकवाड, योगेश सोनवणे, प्रतिभा धिवरे, कावेरी कासार यांच्यासह युतीचे पदाधिकारी उपस्थित होते. उमेश सावंतकर, Disha News, Deolali.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. हेमंत अप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हेमंत अप्पा आगे.
अरे कोण आला रे, कोण आला?
या पाठी थोडंसं.
मागे या ना भाऊ, थोडं मागे या ना, झूम करा ना, थोडं मागे या ना, झूम करा ना.